10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये शेतकऱ्यांना काय सोयी सुविधा मिळाल्या आणि ह्या मंडळींना पंतप्रधान मोदींबद्दल काय वाटतंय आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
काले.
काले. काय शेतामध्ये काय काय पिकं?
शेतामध्ये सध्या कांदे आहेत, गहू आहे.
कांद्याला बाजारभाव
शून्य आहे आज. आज आमच्या हातामध्ये तसं पाहिलं तर 150 रुपये आणि 170 रुपये, कमीत कमी 200 रुपये तरी शेतकऱ्यांना बाजार मिळायला पाहिजे कांद्याची, तर 2 रुपये आमच्या खिशात कसे तरी पडतील. आज आम्हाला लॉस आहे. आम्ही आज
केंद्रामध्ये सरकार मोदींचं आहे. 10 वर्ष मोदी पंतप्रधान होते म्हणजे आहेतच. त्यांच्या कारभारावर तुम्ही समाधानी आहात का?
मोदींच्या कारभारावर आम्ही समाधान आहोत. मोदी म्हणजे माणूस चांगलेच आहेत ते, परंतु जी खालची लॉबी आहे, लॉबी बरोबर नाही त्यांची.
काय प्रॉब्लेम काय?
आमचं म्हणणं एकच आहे का आमच्या शेतमालांचे जे बाजारभाव आहेत ते तुम्ही आम्हाला योग्य रीतीने द्या ना. आम्ही आज एवढं रात्रंदिवस उन्हात तानात कष्ट करतो शेतकरी, पण त्याचा जर त्याला मोबदला मिळत नसेल तर ते उपयोग नाही ना त्याचा एवढं.
म्हणजे केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या संदर्भामधल्या पॉलिसी बदलल्या पाहिजेत.
हा, पॉलिसी बदलणं म्हणजे काय, आज आम्हाला खताचे बाजार, औषधांचे बाजार याच्यावर सगळे GST लावून त्याचे भाव भडाकले गेले, त्याच्यामुळं आम्हाला ते परवडत नाही आज शेतकऱ्यांना.
आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या कारभाराबद्दल काय सांगाल?
त्यांचा कारभार जर त्या हिशोबाने जर पाहिलं तर दोन्हीकडेही सरकार, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार हे एकच असल्यामुळं, हे अपक्ष म्हणजे विरोध पार्टीची मंडळी असल्यामुळं यांना जेवढा विकास करायला पाहिजे, जेवढे पैसे मिळायला पाहिजे तेवढा काही पैसा त्यांना मिळत नाही. त्याच्यामुळे तरी पण आम्ही त्यांच्या याच्यावर खुश आहे.
जे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये फारसा विकास झाला नसला तरी तुम्ही त्यांच्या कारभारावर खुश?
खुश आहे, खुश. कारण मुळातच त्यांना तिकडून जे हे मिळायला पाहिजे होतं, निधी मिळायला पाहिजे होता, तो निधी कमी मिळतो.
निधी
त्याच्यामुळं कामाची थोडीशी इकडे तिकडे हे होणार, सगळ्यांची कामं काय एकदम होणार ना.
आता बैलगाड्याची शर्यत माझ्यामुळं सुरू झाली असं कोल्हे सांगतायत, आढळराव सांगतायत, काय वाटतं तुम्हाला?
आता हे सगळे जर पाहिलं तर प्रत्येकजण आपल्याला श्रेय कसे मिळेल हे पाहत असतो. तर त्याच्यामध्ये कोल्ह्यांचं जास्त हे आहे, श्रेय आहे.
श्रेय आढळरावांनी काही प्रयत्न नाही केले?
आणि आढळरावांनी बी प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नाला काही यश आलेलं नाही तितकं.
कोल्हे आणि आढळराव यांचा 2024ला पुन्हा सामना होऊ शकतो, काय परिस्थिती पाहायला मिळेल?
सर्वसाधारण आमचं एक असं वैयक्तिकमध्ये का यावेळेला सुद्धा कोल्हेच यायला पाहिजेत आणि येणार.
आता कोल्हे साहेब निवडून आले, तुम्ही जसं म्हणाले केंद्रामध्ये मोदीच पाहिजे, मग मोदींचं सरकार येणार, पुन्हा विकासाला निधी मिळायला खोडा बसणार,
खोडा बसणारच.
मग विकास नको?
विकास तर व्हायलाच पाहिजे, पण विकासाबरोबर माणसंसुद्धा जोडण्याचं काम करायला पाहिजे.
चांगली माणसं निवडून आली पाहिजे.
हा,
तुमचा पाठिंबा कोल्हेंना का आढळरावांना?
कोल्ह्यांना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.